जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सांगता मिरवणूक मोठ्या जल्लोषात काढण्यात आली. ही मिरवणूक लक्षवेधी ठरली.
जीएम ग्रुपच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. यानिमित्त सोलापूर शहरात मानाची भीम जयंती म्हणून ओळख असलेल्या जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्तानं अखंड पृथ्वीतलावर भारतीय संविधान सर्वश्रेष्ठ असणारा फिरता देखावा सादर करण्यात आला. भारताचं संविधान हा देशाचा सर्वोच्च कायदेशीर दस्तऐवज आहे, जो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारला गेला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाला. हे संविधान भारताला एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक म्हणून स्थापित करतं आणि नागरिकांच्या हक्कांची तसंच त्यांच्या जबाबदाऱ्यांची व्याख्या भारतीय संविधान करतं. भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त भारतीय संविधान जागृती करणारा देखावा सादर करण्यात आला. या देखाव्याचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करून करण्यात आलं. त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पोलीस उपायुक्त बोराडे, जी एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, मार्गदर्शक दत्ता वाघमारे, उत्सव अध्यक्ष अझहर शेख, राजू हौशेट्टी, बाळासाहेब गायकवाड, पप्पू गायकवाड, दत्ता शिंदे, संजय पोळ, विजय छंचुरे यांच्यासह जी एम संस्थेचे शेकडो पदाधिकारी, भीमसैनिक उपस्थित होते. दरम्यान डीजेच्या तालावर ही मिरवणूक मार्गस्थ झाली. जी एम ग्रुपचा हा देखावा आंबेडकर जयंती मिरवणुकीत आकर्षक ठरला.